आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. Sangamner तालुक्यातील पिंपरणे गावात श्री स्वामी समर्थांच्या मंदिराचं भूमिपूजन अत्यंत धार्मिक आणि भक्तिमय वातावरणात बुधवारी 12 नोव्हेंबरला पार पडलंय. या शुभप्रसंगी भूमिपूजनाचा विधी संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या शुभ हस्ते झालाय. गेली अनेक वर्षांपासून पिंपरणे येथे श्री स्वामी समर्थ भक्त परिवाराच्या माध्यमातून सेवा आणि उपासना सुरू आहे. आतापर्यंत ही सेवा गावातील हनुमान मंदिर परिसरामध्ये सुरू होती. मात्र आता या भक्ती चळवळीला स्वतःचं असं स्वतंत्र आणि भव्य मंदिर लाभणार असल्यानं सर्व स्वामी भक्तांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकतोय. भूमिपूजनाच्या प्रसंगी परिसरातील शेकडो भाविक भक्तांनी मोठ्या श्रद्धेनं हजर राहून अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जयचा जयघोष केला. सकाळपासूनच गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. पूजा अर्चा, मंत्रोच्चार आणि वेदघोषामुळे परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमात स्वामी समर्थ भक्त परिवारातील पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मंडळ तसेच मान्यवरांची उपस्थिती होती. भूमिपूजनानंतर महाआरतीचा सोहळा पार पडला.
म्हणजे मला आठवतंय, मागे जे आलो होतो त्यावेळेस नानांनी सांगितलं होतं मला की आमच्या सगळ्या भगिनींनी संकल्प केला मंदिराचा आणि सुरुवात तुम्ही करता याबद्दल तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. कसं आहे, देवाचं धर्माचं काम करताना जो आपल्याला आदेश होतो त्यानुसार स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला सगळ्यांना जी सूचना झाली, जो आदेश झाला त्यानुसार तुम्ही जो पुढाकार घेतलाय, खरंच तुमचं कौतुक करायचं तेवढं कमी आहे. कारण आज मंदिरं बांधणं राजकीय दृष्ट्या खेळ खेळले जातात बरेचसे आणि त्याचा या धार्मिक कार्यक्रमांना त्रास होत असतो. परंतु मला माझी चूक नाही, मी 7 वाजताचा मला टायमिंग दिला गेलेला होता या कार्यक्रमाचा, त्यामुळं तरी मी आपल्या सगळ्यांची जास्त वेळ थांबायला लागल्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो. कारण धार्मिक कार्यक्रमाला वेळेत गेलं पाहिजे, इतर कार्यक्रमाला थोडा उशीर झाला तरी चालेल, पण देवाच्या धार्मिक कार्यक्रमाला निश्चित वेळेत गेलं पाहिजे. वारंवार मी ज्यावेळेस सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला जातो तर येताना दिंडोरीला जात असतो.
आणि सगळ्यांचं दर्शन घेऊन व्यवस्थित त्यावेळेस त्यांना संगमनेरचा आमदार म्हणून माझ्याविषयी विशेष कुतूहल असतं आणि त्यांनी ज्या ज्या मला सूचना देत असतात त्याचं संगमनेरमध्ये मी पालन करत असतो. मध्ये आपल्या प्रवरामाईच्या तिथं जे आहे म्हाळुंगी नदीपाशी स्वामी समर्थ मंदिर, तिथं सुद्धा त्यांनी काही सूचना दिल्या होत्या, त्या माझ्या स्तरावरती मी करून पुढे चाललोय. आणि मला खात्रीन विश्वास होता, खात्रीन विश्वास म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने काम केलंय त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचा आज या शुभारंभाच्या प्रसंगी सगळ्यांचा पुन्हा आभार मानतो. स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आहेच आहे, परंतु तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या नानासाठी सुद्धा प्रार्थना केली आणि नानाला त्याची प्रचिती आली, त्याचा अनुभव सगळ्यांनी घेऊन निश्चितच पुढल्या कालावधीमध्ये स्वामी समर्थ महाराजांचं जे काम चाललंय त्यांच्या याच्या खाली प्रत्येक गावागावामध्ये मोठमोठ्या शहरांमध्ये सुद्धा काम चांगल्या पद्धतीने चालतंय, त्या माध्यमातून सगळ्यांच्या मनोकामना मनोइच्छित कामना पूर्ण होतील अशी मी स्वामी समर्थचरणी प्रार्थना करतो. थांबतो. पुन्हा सगळ्यांना आज काल भैरव जयंती होती, त्यामुळे त्या आरतीला सुद्धा गेलो होतो. सगळ्यांना त्या जयंती उत्सवाच्या खूप शुभेच्छा होतो.
या मंदिराच्या उभारणीमुळे गावात धार्मिक, सामाजिक आणि आध्यात्मिक केंद्राची निर्मिती होणार असून पुढील काळात इथं विविध सेवा उपक्रम राबवण्याचं स्वामी भक्त परिवाराचं नियोजन आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. 23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.